Ramban विद्यार्थ्यांसाठी हळदीचा वापर. जर तुमच्याकडे शिक्षण घेणारी मुलं असतील तर तुम्ही त्यांच्या अभ्यासासाठी हळदीचा उपयोग करू शकता. कच्ची हळद पेस्ट बनवून मुलांच्या कपाळावर लावा. असे केल्याने त्यांची एकाग्रता वाढते. दररोज आंघोळ झाल्यावर विद्यार्थी त्यांच्या कपाळावर हळदीचा टिळा देखील लावू शकतात. असे केल्याने मन शांत राहते आणि चांगले शिक्षण मिळविण्यात मदत होते. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. श्री गुरुचरित्र अध्याय एक. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते.